गडहिंग्लजच्या चहाप्रेमींसाठी खास कोल्हापूरच्या नामांकित कंपनीचा गोड प्रेमाचा चहा आता उपलब्ध आहे गडहिंग्लज ST stand समोर. एक वेळ अवश्य भेट द्या. गोड प्रेमाचा चहा.
गडहिंग्लजमधील सगळ्यात मोठी समस्या आणि वाढती समस्या ते म्हणजे ट्रॅफिकची समस्या. या ट्रॅफिकच्या समस्येनं सगळे नागरिक हैराण झालेले आहेत आणि अशा वेळी गडहिंग्लज नागरी मंचनं या ट्रॅफिक समस्येवर तोडगा करण्यासाठी आवाज उठवलेला आहे. त्यांच्या दोन बैठका DYSP आणि गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्याबरोबर झालेल्या आहेत. त्यावर तोडगा काढण्यासाठी आटोकाट प्रयत्न चालू आहेत समाजातल्या सगळ्या स्तरामधून. आणि अशा वेळी गडहिंग्लज नागरी मंचनं आज MR high school इथल्या सुप्रभात हास्य क्लब या क्लबशी संपर्क साधलेला आहे. जाणून घेतले आहेत हास्य क्लबच्या या नागरिकांच्या वाढत्या ट्रॅफिक समस्येसंबंधित आपले विचार.
जनगर्जना LIVE तसेच गडहिंग्लज नागरी मंच यांचं या आमच्या हास्य क्लबमार्फत स्वागत हास्य करून त्यांचं मी स्वागत करतो.
गडहिंग्लजमध्ये संकेश्वर बांदा हायवे चालू झाल्यापासून खूप ट्रॅफिक वाढलेलं आहे आणि ह्या ट्रॅफिकचं त्रास गडहिंग्लजमध्ये लोकल नागरिकांना आणि खास करून वयोवृद्ध ह्यांना आणि बालकांना खूप होत आहे. तर त्याच्यासाठी ह्यांनी वाहतूक यंत्रणेनं ह्याच्यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. फुटपाथ पहिल्यांदा मोकळा केला पाहिजे. फुटपाथवर गाड्या आणि हे नवीन नवीन रोज व्यापारी दिसतात, त्याच्यामुळं फुटपाथ जर रिकामा केलं तर तो चालायसाठी मोकळा होईल. त्याच्यानंतर स्पीड लिमिट ठेवलं पाहिजे गडहिंग्लज शहरामध्ये मार्केट यार्डपासून सूर्या हॉटेलच्या पुढंपर्यंत, जेणेकरून गाड्या स्लो जातील. गाड्या ज्या हायवेला ज्या स्पीडनं येतात त्या स्पीडनं गेल्यामुळं रस्ता क्रॉस करताना वीरशैव बँकेजवळ असू दे, मेन रोड क्रॉस करताना कुठल्याही कॉर्नरला बघितलं तर हा गोंधळ आम्ही पाहतोय. तर हा गोंधळ हे करण्यासाठी स्पीड लिमिट ठेवलं.
ट्रॅफिक काही वेळेला 10-10 मिनटं थांबलेलं असते, त्या ट्रॅफिक जाम होते. त्यावेळेला ॲम्ब्युलन्स एखादी जर आली तर त्याचा काय उपाय, त्याच्यावर त्यांनी उपाय काढा.
एक ज्येष्ठ नागरिक ज्या वेळेला रस्त्यावरून जात असतात त्यावेळेला तुम्हाला काय समस्या येतात घरातून बाहेर पडल्यावर?
वाहतूक कसं होतं, वाहतूक फास्ट असल्यामुळं, हायवे झाल्यामुळं, कॉन्क्रीट रोड झाल्यामुळं वाहनांचा वेग अतिशय जास्त असतोय. त्याच्यामुळे चालताना सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना चालताना सुद्धा खूप त्रास होत असतोय. ते
रस्ता क्रॉस करून जायला त्यांना 5-5, 10-10 मिनटं वेळ घालवावा लागतो. त्या पिराजीपेठ कॉर्नर असना, काळभैरव रोड असना किंवा आपलं कडगाव रस्त्याचा कोपरा असना, तिथनं माणसासनी पलीकडे जायचं झालं तर 5-5, 10-10 मिनटं थांबून तिथं त्यांना
रोड क्रॉस करताना.
गडहिंग्लज शहर एवढं झपाट्यानं वाढायला लागले, त्यामुळं इथं सिग्नल्सची व्यवस्था व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे कुठंतरी, कारण प्रत्येक दुकानसमोर ह्या पार्किंग होतात आणि चालायसाठी रस्ताच राहत नाही. फुटपाथवर गाड्या बसतात, तर पार्किंगमध्ये गाड्या असतात आणि जे ट्रॅक आहे वाहतुकीसाठीचा ट्रॅक आहे त्याच्यामध्ये लोक चालताना दिसतात आणि गोंधळलेले दिसतात. ह्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप मोठे होण्याची शक्यता आहे. तर हा धोका टाळण्यासाठी या गोष्टीवरती वाहतूक यंत्रणेनं विचार करून हे केलं पाहिजे आणि गडहिंग्लजकरांनी त्याला कोऑपरेट केलं पाहिजे.
नगरपालिकेनं गावाबाहेरून रस्ता रिंग रोड फास्ट करून ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न मिटवावेत.
रिंग फास्ट करावा. एसट्या ज्या डेपोमधनं सुटतात, कोल्हापूरला जाणारे जे एसट्या आहेत ते काळभैरी मार्गे जातात, परंतु ते विश्व बँकेच्या तिथं जे कॉर्नरला फार मोठी गर्दी होत असते. तर त्या एसट्या जर चर्च रोडवरनं जर फिरवल्या आणि येणाऱ्या बी तशा चर्च रोडवरनं आणल्या तर बरेचसे त्या कॉर्नरवरचा मोठा वाहतुकीचा ताण कमी होणार आहे. फक्त गाड्या ज्या जाणार आहेत ते शंकेश्वर म्हणा किंवा खंदाळा म्हणा, हलकर्णी म्हणा, हसरचिंचोली म्हणा, तेवढ्याच फक्त एसटी तिकडनं जाव्यात. बाकीचे जे एसटी आहेत कोल्हापूरच्या त्या इकडनं सोडल्या तर बरेचसे तिथं त्या कॉर्नरचा वाहतूक समस्या प्रश्न मिटणार आहे.
तुम्ही हे वाहतूक समस्येच्या निमित्तानं आमच्या हास्य क्लबपर्यंत तुम्ही पोचला, त्यामुळं आम्ही हास्य क्लबमार्फत तुमचा अगोदर आभार मानतो आहे. तर वाहतूक समस्येवर जर बोलायचं म्हणाल तर सगळ्यात महत्त्वाचा गंभीर प्रश्न आहे तो आता फुटपाथ सगळे आता पॅक आहेत. फुटपाथ म्हणजे तो आपल्या नागरिकांचा उलट फुटपाथवर अधिकार आहे, फुटपाथवर चालणे, आणि त्यासाठीच फुटपाथची व्यवस्था सरकारने केलेली असते. पण ते आता जर बघायला गेलं तर त्याच्यावर सगळे फळवाले हे गाडीवाले सगळे आता अतिक्रमण करून सगळं ते जाम करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांना फुटपाथवरून जाताच येत नाही. त्याच्यामुळं पोलीस प्रशासन असू दे किंवा नगरपालिकेचं प्रशासन असू दे, यांनी संबंधित सर्व समाजातील सर्व घटकांना विश्वासात घेऊन, म्हणजे आपलं चेंबर ऑफ कॉमर्स असू देत किंवा नागरिक संघटना असू देत किंवा बाकीच्या सर्व काही संघटना, त्यांना सगळे एकत्र बोलवून तो चर्चा करून व्यवस्थित तोडगा काढावा. आणि नुसतं त्याच्यातून ते फुटपाथवर बसणारे जे फळ विक्रेते किंवा बाकीचे लोक आहेत त्यांना उठवून त्याच्यावर ते काय सोल्युशन निघत नाही, त्यांचं पुनर्वसन तुझं झालं पाहिजे. ह्यासाठी सगळ्यांना पट्टे वगैरे आखून, भाजीवाल्यांचं जास्त पण तसंच आहे, कुठं पण बसतात, त्याच्यामुळे चालायचं वगैरे अवघड होतं. आता आमच्या बाजारपेठेचा जर विचार केला, स्टेट बँकेला वगैरे एवढे आता पूर्ण तालुक्यातील लोकं येतात तिथं, स्टेट बँकेला जायला वाटसुद्धा नसते. 100% भाजीपाले रस्त्यावर आडवे बसून रस्ता सगळं बंद केलेलं असतात. त्याच्यामुळं हे पट्टे वगैरे आखून देऊन प्रशासनानं त्यांची व्यवस्था करून ह्या नागरिकांना ह्या समस्येतून सुटका करून सहकार्य करावं.
आता पुष्कळ ठिकाणी वनवे करता येईल तिथे वनवे करायला काही हरकत नाही, कारण दोन्ही बाजूनं ट्रॅफिक असल्यामुळं पुरा ट्रॅफिक जामच होत आहे, चालू होत नाही.
रस्त्यावर तुम्ही आता सरळपणाने चालू शकताय का ज्येष्ठ नागरिक लोक?
नाही नाही नाही, चालूच शकत नाही. काही रस्ते क्रॉस करायला सुद्धा अडचणीचं जातं. इकडे बघूच पण तिकडनं गाडी येते, नाही तर गाड्या
जीव मुठीत घेऊनच चालावं लागतं.
म्हणजे घराबाहेर पडलं की जीव मुठीत घेऊन
घेऊनच चालावं लागतं.
फुटपाथ आधी कुठं फुटपाथ हे केल्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना चालायचं म्हणलं तर समस्या खूप येतात आणि समस्या असल्यामुळे एखाद्या वेळेला पुढं मागे ज्येष्ठ नागरिकाचा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नगरपालिका किंवा पोलीस प्रशासनाने वाहतुकीला शिस्त लावणं ही अतिशय काळाची गरज आहे आज मितीला.
गडहिंग्लज शहरात प्रत्येक चौका चौकामध्ये जर विचार केला, साधं वीरशैव बँक चौक असू दे किंवा रजनीगंधा चौक असू दे किंवा दसरा चौक असू दे, कडगाव रोड, तिथं इतकी गर्दी झाली असते. तिथे प्रत्येक चौकामध्ये एका ट्रॅफिक पोलीसची गरज आहे असं आम्हाला तरी वाटतंय. कुठेही पोलीस दिसत नाही.
आता साधना बुक स्टॉल जवळ किती ट्रॅफिक असते, शाळा वगैरे
दसरा चौक म्हणजे ते सगळं चालू एरिया. दसरा चौक म्हणजे तोच एरिया पूर्ण आला. दसरा चौक असताना किंवा ह्यो आता कडगाव रस्त्याचा ह्यो कोपरा, तिथं पण ट्रॅफिकचा प्रॉब्लेम एवढा असतो. इकडनं गाडी इकडनं गाडी, कडगाव रस्त्याच एक गाडी आडवी आली तर इकडं पण ट्रॅफिक थांबतंय, तिकडं पण.
मुळात कसं संकेश्वर पासून येणाऱ्या गाड्या ज्या गडहिंग्लजमध्ये येणार नाहीत, बाहेर जाणार आहेत, त्या जर बाहेरनंच काढल्या तर हा प्रश्नच मिटून जातोय.
बरं, गडहिंग्लजमधून हायवे जो आज सेंटरमधून गेलाय त्याबद्दल काय मत तुमचं? गावामधून गेलाय.
त्यामुळेच हा प्रॉब्लेम येतोय. आणि हायवे बाहेरनं काढायला पाहिजे होतं, त्यांनी गावातनं काढून फार मोठी चूक केलेली आहे.
ते बरं म्हणायची.
त्यामुळं 3-4 ॲक्सिडेंट ह्या 4-8 दिवसात झालेले आहेत आणि एखादा 1-2 व्यक्ती जीव गमवावा लागलेला आहे.
जे अगोदर होतं तेच बरं म्हणायची पाळी आलेली आहे आपल्यावर.
तेच एक दिवस इकडे एक दिवस इकडे निगेटिव्ह ते पॉझिटिव्ह.
होतं गडहिंग्लजची बाजारपेठ आहे ना, फार फार वाढलेली आहे आता. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड ह्या 3 तालुक्याचं केंद्रीकरण म्हणजे गडहिंग्लज झालेलं आहे. त्याच्यामुळे ग्राहकांची संख्या सुद्धा खूप वाढलेली आहे आता. त्या ग्राहकांच्या मानानं पार्किंगची व्यवस्था काहीच नाही, फार कमी आहे.
आणि गडहिंग्लजला नवीन बिल्डिंग मंजुरी देताना मुळात पार्किंग व्यवस्था बघितली पाहिजे. आज देखील आम्ही बघतोय कित्येक अपार्टमेंट, किमान एक 100 अपार्टमेंट गडहिंग्लजमध्ये चालू आहेत आणि विदाऊट पार्किंग मंजुरी देतात. तर हे पहिल्यांदा जर बंद केलं, सुरुवातीलाच घाव घातला आणि मंजुरी पार्किंग असेल तर देऊच नाही, तर हा मुळात घाव बसेल आणि त्याच्यावर योग्य पर्याय निघेल. नगरपालिकेनं सुपर मार्केट एवढ्या मोठ्या केलेले आहेत, पण त्यांनाही पार्किंग व्यवस्था न देता त्यांनी मंजुरी करून त्यांनी बांधलेलं आहे. तर हे पूर्ण दिशाच चुकीची आहे. हे गडहिंग्लजचं जे विस्तारीकरण चालू होतं त्याचं दूरदृष्टी ठेवून ह्यांनी हा निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण त्या प्रशासनानं हे घेतलं नाही आणि त्यांच्या ह्या चुकीमुळं गडहिंग्लजकर समस्याला फेस करत आहेत.
त्यांनी नंतर हे करून ते
गाळे काढले.
पहिला ते
सुपर मार्केटला जायचं म्हणलं तरी खरेदीला तरी ते इझिली असं माणूस सहज जाऊ शकत नाही सुपर मार्केटला खरेदीला, गाळे काढल्यामुळे. गाड्या लावायच्या म्हणलं तर प्रत्येकाच्या दुकानासमोर गाड्या लावल्यासारखं म्हणतात गाडी काढा, गाडी काढा.
पार्किंगच होतं.
दुकानदारांना गाड्या लावायचं, त्यांचंही गाड्या लावायचं अवघड झालं ते दुकानदारांचं.
वेगळं हे जागा हे करून पार्किंगला शिस्त लावायला पाहिजे.
नमस्कार, मी NR Patil धान्य दुकान या फर्मचा ओनर आहे आणि तसेच गडहिंग्लज नागरी मंच जो आहे त्या मंचचा मी एक भाग आहे. गडहिंग्लज नागरी मंचचं जे काम आहे ते अगदी मी जवळून बघितलेलं आहे आणि त्या कामात माझा सहभागसुद्धा आहे. गडहिंग्लजचे भरपूर प्रश्न त्यांनी निकालात काढलेले आहेत. गटारीचे प्रश्न असू देत किंवा नागरिकांचे विविध प्रश्न असू देत, गडहिंग्लज वाहतुकीचा जे वाहतुकीवर समस्या सुरू आहे ती समस्याच आम्ही आता हातात घेतलेली आहे. मग मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की गडहिंग्लजमधील जे सुज्ञ नागरिक आहेत त्यांनी पण या गडहिंग्लज नागरी मंचचं एक भाग बनून एक समस्यांचं निवारण करण्यासाठी एकत्र येऊन एक वज्रमूठ तयार करून सगळ्यांनी जर एकत्र आलो तर कुठलाच प्रश्न निकालात निघणार नाही असं नाही. गडहिंग्लज नागरी मंचचं एक वैशिष्ट्य आहे, हे 100% राजकारण विरहित आहे. इथं अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार असल्या काय भानगडी याच्यात नाही आहे. त्याच्यामुळे गडहिंग्लजला गडहिंग्लजमधील जे तळापासून तळागाळातील सगळे नागरिक या नागरी मंचचे घटक आहेत. गडहिंग्लजच्या भरपूर समस्यांचं निवारण केलेलं आहे. किती वर्षापासून हे आपलं काम चाललेलं आहे. तर आम्हाला गडहिंग्लज सर्व नागरिकांना एवढंच आवाहन आहे की प्रत्येक नागरिकानं याच्यामध्ये सहभाग नोंदवून आपापल्या प्रभागातील ज्या समस्या असतील त्या आपल्यापर्यंत आणाव्यात आणि त्याच्यावर आपण तोडगा काढूया.
आम्हाला जीव मुठीत धरून चालावं लागतं आहे, हे सर्वात महत्त्वाचं. आणि आता उतार वयात कुठंतरी धक्का लागला, हाड मोडलं तर पुढचं प्रॉब्लेम होणार ना आम्हाला. ह्याची काळजी जरा घेतली गेली तर बरं होईल, नाही का? रस्ते मोठे व्हावे, भाजीपालावाले बसणार असले तर बसू देत, पण त्यांना थोडीशी मर्यादा यावी, त्यांच्या रेषा आखून द्याव्या आणि पोलिसांचं त्यावर नियंत्रण हवं. कारण पोलीस फिरले की ते तिथं पुढं पुन्हा पुढं सरकतात, असं होता कामा नये. एवढंच आमचं म्हणणं.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
सर्वे सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शांती शांती शांती.